पहिल्यांदाच अशी कलाकार बघितली वर्ग मी माझ्या आयुष्यामध्ये मी अशी कलाकार कधीच बघितले कलाकार तर भरपूर आहेत पण हडामासाचा कलाकार म्हणजे आमचे हा मी सगळ्यांसाठी शेवट गाणं म्हणणार आहे पण आता त्या ताई या ठिकाणी डान्स करतील महिला मंडळ आमच्या नवऱ्यासाठी जोरदार टाळे वाजवा हा ताई विनंती करते हॅलो या ठिकाणी बोलय माता मूर्ती प्रामप्रतिष्ठा सोहळा व कलश स्थापना या निमित्ताने आपण सर्वजण ज्यांना मोबाईल वरती बघतो वर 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 आज साक्षात लाईव्ह दर्शन कोमलताई यांच महाराष्ट्राच्या महागायिकाळी महाराष्ट्राच्या महागायिका कोमलताई पाटोळे बऱ्याच दिवसापासून त्यांचं नाव ऐकत होतो ज्यांचा आवाज ऐकत होतो ज्यांना मोबाईलवरती बघत होतो आज त्या आपल्या सगळ्यांच्या समोर खरंच त्यांचं कलाकार्या नात्याने त्यांच्या गायनाला तोड नाही खरंच त्यांचा मधुर आवाज मधुर वाणीतून त्यांनी सगळ्या पब्लिकचं मन जिंकून घेतलं आणि आमच्यासारख्या छोट्या कलावंतांना सुद्धा त्यांच्या मंचावरती जे आम्हाला छोटीशी संधी दिली अनमोल संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल शिव मल्हार मारतंड जागरण पार्टी आरतीताई झोडगे अकोलेकर वाघ्यामुरु परिषद अकोले तालुका अध्यक्ष त्यांच्या वतीने मी प्रशांत डगळे ताईंच्या सर्व ग्रुपचं मी मनापासून स्वागत करतो आणि ताईंचं कळशी डान्स म्हणजे बघा पूर्वी पूर्वीच त्या पहाटी ब्राह्मण करून त्या तुळस नात्याला पाणी सूर्यनारायणाची आराधना करतात ते आपली पती परमेश्वराला उदंड आयुष्य लाभ म्हणून ती सवशील आपल्या पत्यासाठी पतीसाठी त्या सूर्यनारायणाची आराधना करते ती कशी कशी सकाळच्या प्रारी कुंकुलामी त्या सुर्याला सकाळच्या प्रारी कुंकुलामी त्या सुर्याला आशायुष्य मग गे कुंकवा च एकदा ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि म्हणून ती तुळस माता काय म्हणते बघा सवशिंग तुळस मातेला काय म्हणते अग तुळस बाई पाणी तुळस बाई गाली ते पाणी काय मागो माग तुळस बाई गाली ते पाणी काय मागो मागन अग काय मागो मागन बया काय मागो मागन तुळस बाई गाली ते पाणी काय मागो मागन अग काय मागो मागन बया काय i oh

Tamam <Sessizlik> tamam <Sessizlik> હેતમાતો માધમગ ભયા હેતમાતો

Mother, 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 Thank uh -huh. uh -huh. आता तुळ सबाई घाली तर पाणी काय मागना तुळस बाई घाली तर पालू मागना आमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद अनिताला कोमलताई पाटोळे स म्यांच्या न्याय ठिकाणी सुंदर साथ दिली की बोर्डवाल्या दादांनी पण मला समजून घेतलं आणि आमची कला आपण सर्वांनी बोर्ड म्हणून घेतली म्हणून मी पार्टीच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद आणि ताईंचं शेवटची धर्मश्वर आणि कार्यक्रम सांगताल पहिल्यांदाच अशी कलाकार बघितली बर का मी माझ्या आयुष्यामध्ये मी अशी कलाकार कधीच बघितले कलाकार तर भरपूर आहेत पण हडामासाचा कलाकार म्हणजे आमच्या काय नाव आहे त्यांचं आरती ताई झोडगे त्यांचं म्हणजे पार्टी आहे वाटत नाही का त्यांची सुद्धा वाघ्या मोळीची पार्टी आहे माझ्या पार्टीचा असा नेम आहे दादा कलाकार खुलीक असत नाही पण त्याला चान्स मिळला पाहिजे कारण तुम्ही थांबलात एवढे हिवागार तुम्हाला ऐकायची चिमणी मला आहे चिमणी ऐकायची आहे पण आता ही जी नाचून गेली ही सुद्धा कोणाची तरी चिमणीच आहे आणि ती सुद्धा पोटासाठीच करत आहे म्हणून जोरदार तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो कलावंत कला ही छोट्या ठिकाणी असते कला बारक्या ठिकाणी असतील कमळ ही चिखलातच उगवल्या जात लोकशाहीरांना भाऊ साठे जागतिक कीर्तीचे साहित्य त्यांच्या साहित्यामध्ये हेच आढळलं आणि म्हणून त्यांनी जे दिसलं ते त्या साहित्यामध्ये लिहिलं सर साहित्यिक म्हणतात शंभर साधूचा मृत्यू झाल्यावर असा एक कलावंत निर्माण होतो